लक्ष दिलं जातं. आता फक्त मराठी भाषेचा प्रचार करता येत नाही ना, असं आहे ना. करायचं असेल तर सगळ्या सगळ्या भारतीय भाषांना एकाच वेळेला सहाय्य करावं लागतं सरकारला. आणि मग वेगवेगळ्या ते स्पॉन्सर करतात, जसं मी म्हटलं करिक्युलम आलं, नंतर मग एज्युकेशनल प्रोग्राम्स आहेत आमच्याकडे प्राथमिक शाळेकरता, सेकंडरी शाळेकरता. तुम्हाला जर आमची पुस्तकं पाहायची असतील तर तुम्ही आमच्या वेबसाईटवरती जाऊ शकता, महात्मा गांधी इन्स्टिट्यूट, आणि सगळी पुस्तकं डाउनलोड करा आणि त्याच्यातलं मटेरियल बघा. ते सगळं स्थानिक तिथे त्या कंटेक्स्टवरती तयार झालेलं आहे. मॅडमची मला मदत मिळाली आहे त्याच्यामध्ये, त्यांच्या कविता वगैरे आहेत त्या पुस्तकातनं.
माझ्या 2 कविता आहेत त्यांच्या अभ्यासक्रमात. पण तुम्हाला एक सांगते, मॉरिशसच्या 3 विद्यार्थ्यांना मी दर शुक्रवारी सलग 3 तास भाषा विज्ञान शिकवते.
MA वर्ग सुरू झालेला आहे.
आणि माझ्या असं लक्षात आलं, म्हणजे मी एक दिवस त्यांना म्हटलं की आमच्या विद्यार्थ्यांपेक्षा तुम्हाला चांगली समज आहे. आणि 3 तास झाल्यानंतर अर्धा तास त्यांना काय लक्षात आलं किंवा काय नाही याच्याबद्दल आम्ही चर्चा करतो. आपल्याकडे काय आहे तुम्हाला माहिती आहे. तेव्हा हा काय असतं की भाषा शिकताना काय गोष्टी लक्षात घ्यायच्या. दुसरी गोष्ट, तिथे स्पेशल ऑथर म्हणून डॉक्टर दत्ता भोसले सरांना लावलेला आहे आणि सध्या त्यांचा अभ्यास सुरू आहे.
मॅडम, आमच्या म्हणजे आपल्या इंडियन कल्चरमध्ये अशी एक आता पद्धत आहे की सायन्स फॅकल्टीकडे स्टुडंटचं जास्त आकर्षण असलेलं दिसतं. मग मॉरिशसमध्ये इतर फॅकल्टीज म्हणजे कोणत्या फॅकल्टीला जास्त स्टुडंटचा
असंच आहे. IT, नंतर लॉ, मेडिसिन, जिथे जास्त प्रॉस्पेक्ट आहे करिअरला तिथेच मुलं आहेत, कोणीही असेल.
आणि जसं आपल्या इंडियन कल्चरमध्ये मंदिरं वगैरे आहेत, म्हणजे धर्मसंस्थापनासाठी म्हणजे लाईक तिथं कसं काय म्हणजे झालेलं आहे?
भरपूर मंदिर आहेत आमच्याकडे. प्रत्येक ठिकाणी गावोगावी तुम्ही जर गेलात तर मंदिरं आहेतच. सर्व तऱ्हेच्या पूजा पण होतात ज्या इथे आपल्याकडे होतात, सगळी व्रतं होतात. अगदी आमच्याकडे पण हे विठोबा रखुमाईचं मंदिर आहे, कासकावेल नावाचं एक गाव आहे, त्या गावामध्ये विठोबा रखुमाईचं मंदिर आहे. एक पवार नावाची तिथे फॅमिली आली होती 1818मध्ये, ते पंढरपूरहून आले होते. आणि त्यांनी काय केलं, ते मंदिर बांधलं आणि पहिली जी पुस्तकं लिहिली गेली त्या काळामध्ये त्या प्रचाराची आणि प्रसाराची गरज होती भाषेची. तर एक पंडित आत्माराम जोशी म्हणून आले होते, ताम्हणकर म्हणून, मला वाटतं ते देखील पुण्याचे होते आणि ते आले होते आर्य सभेकरता. तर त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही 3 पुस्तकं लिहा आमच्या मराठी समाजाकरता, म्हणजे त्यांना एक मार्गदर्शन मिळेल आणि मराठी भाषेचा देखील प्रचार होईल. तर ती पहिली पुस्तकं 1830 साली 35 साली अर्ध्या दरम्यान त्यांनी लिहिली होती.
आणि आता सरकार तर प्रत्येक ठिकाणी त्याची मदत असते आणि मग ते पाठिंबा देतात, त्यांच्या पॉलिसीज असतात, त्याप्रमाणे आम्ही पुस्तकं तयार करतो, कोर्सेस तयार करतो आणि इतर कार्यक्रम म्हणजे मराठी डे आम्ही करतो, काही स्पर्धा करतो, त्यानिमित्त आम्ही वसंत मासिक काढतो. हे असं असं म्हणजे रुटीन टाईप झालेलं आहे आमच्याकडे. पण वेगळा प्रचार आणि प्रसार म्हणजे काही नाही, मराठी भाषा सगळ्यांनी शिका वगैरे असं होत नाही. कारण प्रत्येकाला आपापल्या समाजामध्ये आपापल्या भाषा कशा टिकवून ठेवायच्या असतात, तो आपापल्या परीने त्या प्रकारे करतो. मग त्यांच्याही इव्हिनिंग स्कूल आहे. हे जे समाज आहे तामिळ तेलुगू म्हणा, तर त्यांच्या पण इव्हिनिंग स्कूल आहे. संध्याकाळीच्या शाळामध्ये त्यांना तिथे पण एक वेगळं सिलेबस आहे. आणि संस्कृत भाषेबद्दल मगाशी मला कोणीतरी प्रश्न विचारला होता ना, तर तुम्हाला ऐकून जरा इंटरेस्टिंग वाटेल की आम्हाला मंदिरातर्फे म्हणजे सनातन धर्म टेम्पल फेडरेशन वगैरे तिकडून आम्हाला रिक्वेस्ट आली की आमच्या पुरोहितांना संस्कृत शिकवा आणि मग तो एक वेगळा कोर्स त्यांच्याकरता आम्ही तयार केला. आणि रेन्युअल नावाचं एक बेट आहे, तर तिकडनं आम्हाला दुसरी रिक्वेस्ट आली, पण ती हिंदी करता, की आम्हाला बिझनेस हिंदी शिकवा. त्यांच्याकरता आम्ही एक वेगळा कोर्स डेव्हलप केला बिझनेस हिंदी करता. असे काही वेगवेगळ्या गोष्टी होतात, पण ऑकेजनली जेव्हा गरज एखाद्या गोष्टीची निर्माण होते त्यावेळेला.
आणि इंडियन कल्चर आणि मॉरिशस कल्चरमध्ये डिफरन्स काय आहे? म्हणजे लाईक सिमिलरिटीज झालं, पण डिफरन्स काय आहे?
थोडंसं वेगवेगळं वळण येतं त्याच्यामध्ये. आता जसं मी तुम्हाला झाकली नाच म्हटलं होतं नाही का मगाशी, बाल्या नाच, त्या बाल्या नाचाचं जे सादरीकरणाचा जो प्रकार आहे, तर तिकडे तुम्ही पाहाल की अगदी तुम्ही जसं कसं युनिफॉर्म घातलेलं असं प्रत्येकजण लाल रंगाचे कपडे, एखादा ग्रुप येईल आणि मग हे जे ग्रुप आहेत ते घरोघरी गावोगावी जिथे जिथे गणपती स्थापना झाले, गणेशाची पूजा होते, त्याच्या त्यांच्या घरी जाऊन रात्रभर ते आपला नाच सादर करत असतात. आणि मग त्यांना त्याचा म्हणजे welcome होतं, आदर सत्कार होतो, त्यांना चहा पाणी दिलं जातं. हे आपल्याला इथे दिसत नाही. हा, हे दिसत नाही. गावोगावी आपल्याकडे असं जाऊन ते झाकली नाच सादर करणं किंवा प्रत्येक घरामध्ये जिथे जिथे गणपती आहे तिथे जाणं वगैरे. आणि जेव्हा गणेश उत्सव येतो, समजा आता तुमच्या घरी गणपती आहे, माझ्या घरी गणपती आहे, घराच्या लेवलवरती आहे ना, एका फॅमिलीच्या लेवलवर, परत समाजाच्या लेवलवर म्हणजे एका गावामध्ये किंवा मराठी फेडरेशनच्या त्यांच्या त्या इमारतीमध्येच होतं सार्वजनिक लेवलवरती. पण हे किती वेगवेगळ्या प्रकारे जरी प्रत्येकाच्या घरी म्हणा, गावामध्ये जरी गणेशोत्सव झाला तरी आमचं फेडरेशन त्यांना सरकारी मदत करतं, आर्थिक मदत करतं आणि परत पंडित पुरवले जातात जिथे जिथे आवश्यक आहे ते, आणि पंडितांचं ट्रेनिंग नीट झालेलं आहे की नाही वगैरे हे सगळं ते करतात. अगदी सिस्टमॅटिक आहे. जसं मी मगाशी म्हटलं, आपण जेवढं दूर जातो ना तेवढं आपण काळजीपूर्वक आपण काय करतो, आपली संस्कृती आणि भाषा टिकवायचा प्रयत्न करतो. फरक एवढा आहे की मॉरिशसमध्ये सरकारी शाळामध्ये गेलेला आहे आणि MAचा कोर्स मी गेल्या वर्षी नुकताच सुरू केला, आणि विसरले मगाशी मी, मॅडम ह्या आमच्या पहिल्या टीचर होत्या लिंग्विस्टिकच्या, आणि त्या म्हणाल्या त्या मुली अशा कशा, कारण वयाच्या 10 वर्षापासून त्या माझ्याबरोबर आहेत हे मी नेहमी त्यांना सांगते. तर हे ते त्यांचं लक होतं की त्या माझ्याबरोबर अजूनपर्यंत आहेत.
मॉरिशियसमध्ये दैनंदिन व्यवहारात कुठल्या प्रकारचं चलन वापरलं जातं?
कुठल्या
प्रकारचं चलन.
चलन चलन Currency currency.
Currency? Mauritian rupee.
आणि मॉरिशियसमध्ये स्त्री पुरुष समानता आहे का? म्हणजे जसं भारतात म्हटलं जातं की.
आहे ना, आहे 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 आहे. मुलगी लग्न करते तेव्हा
नाही, या अनुषंगानंच मी म्हटलं की विवाह संस्था नावाची जी गोष्ट आहे, स्त्री पुरुष समता हा तिच्या मनातला उत्सुकतेचा भाग आहे. आणि त्याचं सर्वात उत्तम उदाहरण कुठलं, भारतामध्ये विषमता असल्याची मूळ कुठं आहे, तर इथल्या काही विवाह संस्थेत आहे, राईट? म्हणजे रोटी बिटी व्यवहार आणि ह्या गोष्टी आहेत. आणि म्हणून इथं स्त्री पुरुष विषमता आहे, विषमता आहे म्हटलं, कारण रोटी बिटी व्यवहार फार कडक आहे. तिथली विवाह संस्था ज्याचा समाज व्यवस्थेशी संबंध आहे, स्त्री पुरुष समानता ज्याचा समाज व्यवस्थेशी संबंध आहे, तिच्या मनातला तो एक उत्सुकता असलेला प्रश्न आहे,
असा एक प्रश्न आहे का? बरं ठीक आहे. जे काही मी अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे,
ज्याचा तुमच्या आडनावाशी पण संबंध आहे, आडनावाशी पण संबंध आहे.
आडनावाशी पण संबंध आहे. नाही, माझं आडनाव कंजुल अशा करता आहे कारण माझ्या मिस्टरांचं आडनाव ते आहे. त्यांची फॅमिली बंगालमधनं तिथे आलेली आहे आणि त्यांचं जे आडनाव आहे ते नॅचरली त्या काळामध्ये मुलीचं आडनाव बदलत असे म्हणून माझं बदललं. पण आताच्या मुली आडनाव बदलत नाही. मी नाव बदलत नसे माझ्या काळी. काळी असं झालं होतं की नाही नाही, लग्न झाल्यावरती मी नाव नाही बदलणार. मी लहानपणापासून सांगायचे माझं नाव माझ्या आईवडिलांनी ठेवलं, मी कधीच नाही बदलणार आणि कधीच बदललं नाही. ओके. पण आताच्या मुली आपलंही आडनाव ठेवतात आणि आपल्या नवऱ्याचं जे आडनाव असेल ना तेही ठेवतात. आणि मी आता त्यांना प्रश्न विचारते, जेव्हा तुमची मुलं नाव लग्न करतील तेव्हा त्यांची आडनावं किती असतील याचा विचार केलाय का तुम्ही? तर त्या माझ्याकडे बघतात. आले लक्षात? एवढं एवढं इथपर्यंत पोहोचले. बरं, दुसरी गोष्ट, तिकडे आपल्याकडे असं जातपात याला जर जे महत्त्व दिलं जातं हे महत्त्व तिथे एवढं दिलेलं जात नाही, नाहीच आहे, जवळजवळ नाहीच आहे. आणि पूर्वी समाजामध्ये लग्न होत असे, म्हणजे फक्त मराठी समाजामध्ये, पण आता असं नाही आहे. आता वेगवेगळ्या समाजामध्ये, म्हणजे इंटरकास्ट न होता आता इंटर कम्युनिटी मॅरेजेस आहेत. त्यामुळे हे जे भेदभाव आहे ते तिकडे ऑटोमॅटिकली मागे पडत चाललेले आहेत आणि एक वेगळा समाज पुढे येतोय.
तुमचं ऐकल्यानंतर मला मॉरिशसचं नागरिकत्व घ्यावं असं वाटलं.
नाही,
जात धर्म लिंग भेदाच्या पलीकडे जाऊन व्यवस्था असलेला देश या दृष्टीनं.
मॅडम, विवाह संस्थेशी निगडीत प्रश्न आहे की आमच्याकडचा विवाह म्हणजे महाराष्ट्र आणि तिकडचा, त्यातही हुंडा ही पद्धत आहे का त्या देशामध्ये? म्हणजे मूळ गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, त्या देशातली सोयरीक आपल्या भागामध्ये महाराष्ट्रातली होती का ती तिकडं त्या देशामधल्या एकमेकांमध्ये होती?
प्रश्न कठीण आहे, सोपाच आहे म्हणा, पण आता विचार करते की कशा प्रकारे तुम्हाला सांगू मी. सुरुवातीला लग्न नॅचरली तिथेच होत असे. आता जी मुलं बाहेर जात असत शिक्षणानिमित्त आणि त्यांना एखादी मुलगी आवडली तर मग नॅचरली तिथे लग्न होत असे. अशा प्रकारे मुलं बाहेरची तिथे येत असत. तर पूर्वी फक्त मुली येत होत्या, पण आजकाल आपले मुलगे पण लग्न करून इथे यायला लागले, हे पण झालेलं आहे. आणि कुणी असं म्हटलं नाही की जसं आपल्याकडे होत असे की आईवडिलांनी लग्न ठरवलं आणि मानलंच पाहिजे, पण तिथे मुलाला काय हवंय, मुलीला काय हवंय याला प्राधान्य दिलं गेलं. त्यामुळे जसं मी म्हटलं की आता कास्ट सिस्टीम तर गेलीच, म्हणजे फक्त त्या समाजामध्ये जी काही सोयरीक होत असते ती होते अजूनही, पण दुसऱ्या समाजातल्या एखाद्या मुलाला मुलगी किंवा मुलगा आवडला तर त्याला कोणी हे नाही, मनाई करत नाही. फार क्वचित एखादी व्यक्ती अशी काहीतरी कारण घेऊन येते आणि म्हणते नाही मला आवडत नाही, पण तरी पण एखाद दुसरी केस अशी. आणि परदेशातली म्हणजे युरोप देशामधले पण मुलं आलेली आहेत तिथे लग्न करून स्थायिक झालेली आहेत. आणि सध्या असा ट्रेंड आहे की प्रत्येक घरामध्ये एक किंवा दोन मुलं बाहेरच स्थायिक झालीत, मॉरिशसमध्ये पण, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, अमेरिका, कॅनडा असं बरेच तेही झालेले आहेत. हेही कारण आहे.
त्यांच्यात देणं घेणं, हुंडा वगैरे असं काय पद्धत आहे?
नाही, हुंडा हुंडा वगैरे नाही, आमच्याकडे हुंडा बिलकुल नाही.
माझा एक प्रश्न आहे की मराठी भाषेवरती जसा इतर राज्यातील भाषांचा प्रभाव आहे, जसं अरबी आहे, फारसी आहे किंवा कन्नड आहे, तमिळ आहे, इंग्रजी आहे, तसा मराठी भाषेचा त्या मॉरिशसच्या भाषेवरती काही प्रभाव आहे का? किंवा मॉरिशसचा मराठी भाषेवरती काही असे काही शब्दप्रयोग असे आलेले आहेत का की काही ते फार विचित्र आहेत?
क्रिओल भाषेचा प्रभाव आहे, मगाशी जसं म्हटलं तसं. आणि क्रिओल समजा एखादी व्यक्ती मराठीतून जरी बोलायचा तिने प्रयत्न केला तरी त्याच्या बोलण्यात आणि लेखनामध्ये क्रिओल शब्द येतात. जसं आपण इंग्रजी शब्द आणलेले आहेत, उर्दू शब्द आलेले आहेत आणि आपल्याला माहीतच नाही की कोणता उर्दू शब्द आणि कोणता इंग्रजी. आता टेबल, टेबल तर इंग्रजी शब्द आहे, बटन, बटन इंग्रजी शब्द आहे, लाईट, पण आपण सर्रासपणे वापरतो भिज. तसंच ते नकळत जेव्हा क्रिओल बोलतात तेव्हा कधी कधी एखाद दुसरे मराठी शब्द पण येतील ज्यांना मराठी माहीत आहे ते. कारण मराठी समाजातलं असूनही अशाही काही व्यक्ती आहेत की त्यांनी मराठी भाषा म्हणजे बोलायचा प्रयत्न केलेला असेल लहान असताना, कारण प्राथमिक शाळेमध्ये ती कंपल्सरी आहे. मराठी समाजातलं मूल जेव्हा येतं शाळेमध्ये तेव्हा तो मराठीच बोलतो.
बरं, माझा अजून एक प्रश्न आहे. कोणतीही स्त्री जरी महाराष्ट्रात त्याच शेजारी गावात जात असेल किंवा मग दुसऱ्या शहरामध्ये जात असेल तर तिला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. आणि तुम्ही लग्नानंतर मॉरिशसमध्ये गेला, मग इथलची भाषा आणि तिथं तुम्हाला मॅच होताना किंवा मग तिथं ती संस्कृती रुजवताना त्या भाषेची जपणूक करताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागला?
हे वैयक्तिक आहे खरं बघायला गेलं तर, हे प्रत्येकावर अवलंबून आहे. काही काही लग्न अतिशय यशस्वी होतात, काही काही होत नाही. जर पहा, आपल्याकडेच आपण जर समजा एखादी व्यक्ती रत्नागिरीवरून तिने जर लग्न केलं आणि ती नागपूरला गेली, मग तिला तो फरक जाणवतो. तसं नॅचरली इकडची मुलं जर तिकडे गेली, तिकडची मुलं जर इकडे आली तर फरक जाणवतो, कारण राहणीमान तिकडचं वेगळं आहे आणि इकडचं वेगळं आहे. आता तर सर्व गोष्टी उपलब्ध आहेत, त्यामुळे मला वाटतं की एवढं नसावं. पूर्वीच्या काळी जरा कठीण वाटायचं त्यांना, पण हा सगळा वैयक्तिक प्रश्न आहे. पण मी असं म्हणेन की एखाद्याला जर एखादी
कोणाला मुलांना कोणाला काही विचारायचं नाही? तुम्हाला कंटाळा आला का गप्पांचा? या मुलांना जरा इन्क्लूड करायच्यात, हे मख्ख बसलेत सगळे, त्यांना वाटतं आमच्यासाठी नाहीच आहे हे सगळं, हे फक्त एवढ्या एवढ्या कोपऱ्यासाठीच चाललंय की काय झालं. हा, त्यांचे काय प्रश्न असत नाहीत का काय? तुम्ही या आता बसा, आता बसून घ्या, खूप वेळ झाला. बरोबर, इकडे येऊन बोल. हा माहिती आहे तर माहिती आहे.
मॅडम, माझा हा प्रश्न आहे की मॉरिशसमध्ये लग्न कशा पद्धतीने लावले जाते?
ते झालं ना
म्हणजे कशा पद्धतीने, म्हणजे विवाह पद्धत कशी?
हो माहिती आहे. सर सारखे आहेत.
बरं ऐका, लग्न प्रत्येक समाजामध्ये, मराठी समाजात असेल तर आपल्या पद्धतीनेच लग्न होतं. ओके. आता समजा हिंदी समाजात असेल तर त्यांचे जे काही रीतिरिवाज असतील ज्या प्रकारे, त्या प्रकारेच लग्न होतं. पण याच्यापेक्षा सर्वात जास्त महत्त्व दिलं जातं ते रजिस्टर्ड लग्नाला. ते जर रजिस्टर झालं नसेल तर ते रिलिजियस लग्नाला महत्त्व दिलं जात नाही. रिलिजियस लग्न झाल्याबरोबर तिथल्या तिथे रजिस्टर्ड लग्न झालं पाहिजे, हा एक नियम आहे.
आणि एखाद्याचा मृत्यू झाला तर आमच्या इथं म्हणजे इकडे कसं असतं, 10वा वर्ष श्राद्ध महिना सगळं करतात मराठी.
सगळं संपूर्ण होतं, सगळे रीतिरिवाज होतात मराठी.
तिनं तुम्हाला एक इंटरेस्टिंग प्रश्न विचारला. खरं तर लग्न बऱ्यापैकी रीतिरिवाजाप्रमाणे जरी नाही झालं तरी रजिस्टर होतं, हे अगदी खरं आहे.
कारण आपल्याकडे कधी कधी पूर्वी, कधी कधी पूर्वी नाही, पूर्वीच्या काळीच मला वाटतं फक्त रिलिजियस लग्न होत असे.
म्हणजे हो, आंतरधर्मीयच, आंतरजातीय, सॉरी स्वजातीय.
आणि स्वजाती. आणि कधी कधी रजिस्टर केलं जात नव्हतं. आणि मग पुरावा म्हणून एखादी गोष्ट असेल तर मग कुणाचा तरी फोटो वगैरे असेल तो दाखवला जातो.
नाही
पण आमच्याकडे नाही. जर ते लग्न रजिस्टर झालं त्या पंडिताला दंड होईल, त्याला शिक्षा.
नाही, ते तिचा बोलण्याचा उद्देश असा आहे, कसं आहे आता साहजिकच आहे, लग्न या विषयावर त्याला जास्त इंटरेस्ट दिसतोय सर्वांना. हा म्हणजे ते हुंडा, हा देवघेव, मुलगी पाहणं वगैरे काय काय काय. तर ठीक आहे, तिने इंटरेस्ट विचारलं. विवाह पद्धती म्हणजे कसं आहे, जसं इथं मंगलाष्टक असतात, भोजचे असतो, कलवरी असते, कलवरा असतो, बऱ्याच गोष्टी असतात अशा, वरमाई असते, वरबाप असतो, असं सगळं आहे का बा तिथं?
होतात ते सगळंच आहे.
असं झाल घेणं नावाचा एक प्रकार आहे इकडे, झाल घेणं म्हणजे लग्न लागून गेल्यानंतर नवरदेवाची आई असते आणि ती डोक्यावर काय ते परात घेऊन गाणं बिणं म्हटलं जातं, काय असतं ना ते, असं बरंच काय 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 असतं. आता ती कलवरी असते का तिथं?